नमस्कार मित्रांनो, PM Vishwakarma योजनेची इंटरनेटवरती भरपूर प्रमाणात वेगवेगळी माहिती दिलेली आहे, त्यामुळे महिलांना काहीच समजत नाही. तर ह्या व्हिडिओमध्ये A to Z माहिती मी तुम्हाला देणार आहे व त्यासाठी तुम्ही अर्ज कसा करू शकता व फ्री शिलाई मशीनची ट्रेनिंग कशी व किती दिवसांची होणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्या अगोदर चॅनलवरती नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच महत्त्वपूर्ण माहिती मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देत राहतो. PM Vishwakarma योजनेअंतर्गत महिलांना मोफत शिलाई मशीन व 15,000 रुपये त्यासाठी दिले जाणार आहेत. तसेच महिलांना जर कर्ज पाहिजे असेल तर व्यवसायासाठी 1 लाख रुपयापर्यंतचे कर्ज सरकारकडून हे 18 महिन्यांसाठी 5% व्याजदराने महिलांना मिळणार आहे. सरकारचे धोरण आहे की देशातील आर्थिकदृष्ट्या गरीब महिलांना मोफत शिलाई मशीन वाटप करून त्यांना घरबसल्या त्यांचा व्यवसाय सुरू करणे आहे. व या योजनेसाठी अट अशी आहे की परिवाराचे वार्षिक उत्पन्न हे 1 लाखपेक्षा कमी असावे. व या योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे आहे की आधार कार्ड, दुसरा आहे आधार संलग्न बँक पासबुक, तिसरे आहे आधार संलग्न मोबाईल नंबर व चौथे आहे आधार कार्डमध्ये वरील बाजूस पतीचे पूर्ण नाव किंवा वडिलांचे पूर्ण नाव असणे आवश्यक आहे, जसे की CODO. आणि पाचवे जे महत्त्वाचं काम आहे ते अर्ज करताना महिला स्वतः असणे आवश्यक आहे. व यासाठी तुम्ही अर्ज कसा करू शकता, तर तुम्ही हा अर्ज जवळच्या CSC सेंटरवरती जाऊन आधार कार्ड व बँकेचे पासबुक घेऊन जाऊन अर्ज ऑनलाईन पद्धतीने करू शकता. सर्व फॉर्म भरल्यावरती तुम्हाला तुमचा जो अर्ज आहे त्याची प्रिंट घ्यायची आहे व जे तुम्ही ग्रामपंचायतीचे तुमचे गाव सिलेक्ट केलेले आहे असेल तर ग्रामपंचायत व नगरपालिका किंवा महानगरपालिका सिलेक्ट केले असेल तर त्या ठिकाणी हा फॉर्म सबमिट करून ॲप्रुव्हल करून घ्यायचा आहे. आणि फॉर्म ॲप्रूव्ह झाल्यानंतर तुमचे 5 दिवसाचे बेसिक ट्रेनिंग होणार आहे आणि 15 दिवसाचे ॲडव्हान्स ट्रेनिंग होणार आहे. यामध्ये तुम्हाला सर्व शिकवलं जाईल. तर हे ट्रेनिंग पूर्णपणे कंप्लीट झाल्यावरती तुम्हाला टूलकिटसाठी म्हणजेच शिलाई मशीनसाठी 15,000 रुपये दिले जातील. भरपूर ठिकाणी या योजनेचे फॉर्म भरणे चालू आहे. तुम्हाला जर लाभ घ्यायचा असेल तर तुमच्या शेजारील आपले सरकार सेवा केंद्रामध्ये जाऊन याचा फॉर्म तुम्ही भरून शकतात. अगदी महत्त्वाचा व्हिडिओ होता, गरजू लोकांना शेअर करावं. अशाच अचूक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.